प्रेक्षक मित्रांनो आणि भगिनींनो, पौष महिन्यात जर तुम्ही एकही चूक केली तर लक्ष्मी घरातून निघून जाण्याच्या तयारीत असते. आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अशी गुप्त कथा सांगणार आहे जी फक्त पाच मिनिटात तुमचे सर्व समज बदलून टाकेल. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण शेवटचे एक मिनिट सर्वात महत्वाचं आहे. चोवीस तासातील फक्त पाच मिनिटे या कथेला द्या, तुमचं आयुष्य, तुमची परिस्थिती, तुमचं सर्व काही बदलून जाईल. प्राचीन काळी एक गरीब ब्राह्मण दाम्पत्य होते, विश्वंभर आणि सुमती. विश्वंभर ज्ञानी होते, पण घरात दारिद्र्याचा सतत डेरा होता. सुमती प्रयत्नशील असूनही समृद्धी लाभत नव्हती. पण का? कारण त्यांना एक गूढ रहस्य माहीत नव्हतं. एक रहस्य जे पौष महिन्यातील तीन सूक्ष्म चुकांमध्ये लपलेले आहे. एक दिवस पौष महिन्यातील थंड संध्याकाळी सुमतीने ह्या तीन गोष्टी केल्या. पहिली म्हणजेच तिने स्नान टाळले. दुसरी, तिने अर्धे जेवण ठेवले. तिसरी, तिने वेद पुस्तके अव्यवस्थित ठेवली. पण यात काय वाईट आहे? हेच तर आपण अनेकदा करतो ना? या प्रश्नाचं उत्तर त्या रात्री मिळाले. त्या रात्री सुमतीच्या स्वप्नात देवी लक्ष्मी प्रकट झाले, पण त्यांचे रूप आश्चर्यकारक होते. त्या रडत होत्या. सुमती, तू माझा अपमान केलास, देवी म्हणाले. पण तू जाणत नाहीस की हे केवळ माझा अपमान नाही, तर तुझ्या संपत्तीच्या स्रोताला झालेला अपमान आहे. देवीने तीन वाक्य सांगितली जी आजही प्रासंगिक आहेत. पहिले वाक्य, संध्याकाळचे स्नान फक्त शरीर स्वच्छ करत नाही, तर ते दिवसभराची नकारात्मक ऊर्जा दूर करते. पौषात ही ऊर्जा अतिशय संवेदनशील असते. दुसरे वाक्य, अर्धे जेवण म्हणजेच अर्धी कृतज्ञता, अन्य देवतेचा अपमान करणे सर म्हणजेच सर्व देवतेंचा अपमान करणे. तिसरे वाक्य जे सर्वात गुप्त आहे, वेद पुस्तके अव्यवस्थित ठेवणे म्हणजेच ज्ञानाचे द्वार बंद करणे आणि ज्ञानाशिवाय लक्ष्मी कधीच स्थिर राहत नाही. त्यानंतर लक्ष्मी निघून गेल्या, पण सुमती लगेच जागी झाली. तेव्हा तिला एक विचित्र गोष्ट जाणवली. तिच्या खोलीत एक सुवासिक वारा फिरत होता. हा वारा कुठून आला? खिडकीदारे तर बंद होती. हा होता लक्ष्मीच्या अस्तित्वाचा शेवटचा सूचक संकेत की त्या अजून घरात आहेत, पण त्यांची ऊर्जा क्षीण झाली आहे. सुमतीने त्या क्षणापासून बदल सुरू केले. पण येथे कथेत एक आश्चर्य आहे. तिने फक्त तीन दिवसात हे नियम पाळले आणि चौथ्या दिवशी एक अनपेक्षित घटना घडली. कोणती होती ती अनपेक्षित घटना? तुम्हाला काय वाटतं? चला तर मग बघूया. विश्वंभर यांना गावातल्या एका सेठाकडून एक पत्र आले. सेठांनी स्वप्नात आदेश मिळण्याचे सांगितले की विश्वंभराला धान्य द्या. का? कारण लक्ष्मी जेव्हा प्रसन्न होतात तेव्हा त्या लोकांच्या मनात आपल्या भक्तांच्या मदतीसाठी विचार निर्माण करतात. आजच्या या जगात याचा अर्थ काय? पौष महिन्याचे हे नियम आधुनिक स्वरूपात कसे आहेत? पहिला नियम, संध्याकाळी डिजिटल डिटॉक्स म्हणजेच मोबाईल बंद करून स्वच्छता करणे. दुसरे, अन्नाचे प्लॅनिंग म्हणजेच रात्री काहीही वाया न जाऊ देणे. तिसरे, ज्ञानाची व्यवस्था म्हणजेच फोनमधील अव्यवस्थित फाईल, बुकमार्क्स व्यवस्थित करणे. जरा थांबा, महत्वाची माहिती अजून बाकी आहे. ही कथा फक्त स्त्रियांसाठी नाही, पुरुषांनीही हे नियम पाळले पाहिजेत, कारण लक्ष्मीचा वास हा व्यवस्थेच्या ठिकाणी असतो, लिंगाच्या ठिकाणी नाही. हे संपूर्ण कुटुंबाचे धोरण असले पाहिजे.
विश्वांभर को अन्नदान माँ लक्ष्मी की इच्छा।
मित्रांनो, जर तुम्हाला हे सत्य वाटत असेल तर आत्ताच लाईक दाबा. हा लाईक म्हणजे तुमची होय, मी पौषात हे तीन नियम पाळेन अशी प्रतिज्ञा. ज्यांना खरोखरच बदल हवा आहे ते चॅनलला सबस्क्राईब करतात.
आणि घंटी बटन दाबतात, कारण पुढील व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे पौषात केलेल्या एका चुकीमुळे एका कुटुंबाचा सर्वनाश कसा झाला. ही कथा आणखी गोड आणि चिंतावर्जक आहे. आणि आता मी तुम्हाला सांगतो शेवटचे रहस्य, जे मी सुरुवातीला वचन दिले होते. लक्ष्मी खरोखर निघून जात नाही, त्या फक्त अदृश्य होतात आणि हे अदृश्य होणे या तीन चुकांमुळे होते. या व्हिडिओला एक हजार लाईक झाल्यास मी पुढील व्हिडिओमध्ये सांगेन की लक्ष्मी पुन्हा दृश्य कशा करायच्या याचे एक प्राचीन उपाय. आतासाठी अभिवाचन. कमेंटमध्ये लक्ष्मी जरूर लिहा. धन्यवाद.